आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला आहे. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची राज्यामध्ये पदभरती होण्याचे चिन्ह सध्या दिसत आहे. या अनुषंगाने आजचं हे पत्र अत्यंत महत्त्वाचं असं आहे. या पत्रात काय म्हटलं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस हे पत्र जाणून घेऊया. हे पत्र माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना पाठविलेलं आहे. पत्राचा विषय आहे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आकृतीबंधानुसार करावयाच्या कार्यवाहीबाबत आणि संदर्भ आहे माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल रीट याचिका क्रमांक आठ हजार सात ऑब्लिक दोन हजार एकवीस व संलग्न याचिकेमधील दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजीचे आदेश. राज्यातील सर्व खाजगी अनुदानित अंशतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार एकोणवीस अन्वये निश्चित केलेल्या सुधारित आकृतीबंधास व त्यानुसार व्यपगत होणारी पदे, अतिरिक्त ठरणारी पदे, त्या पदावरील कार्यरत कर्मचारी यांच्या संदर्भात करावयाच्या कार्यवाही संदर्भात दिनांक सात तीन दोन हजार एकोणवीसच्या शासन निर्णयान्वये विहित केलेल्या कार्यपद्धतीस माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल रीट याचिका क्रमांक आठ हजार सात ऑब्लिक दोन हजार एकवीस व रीट याचिका क्रमांक पाच हजार अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार एकवीसमध्ये माननीय न्यायालयाने दिनांक सहा नऊ दोन हजार एकवीस रोजीच्या आदेशान्वये अंतरिम स्थगिती दिली होती. प्रस्तुत रीट याचिकेत माननीय न्यायालयाने दिलेले अंतरिम स्थगिती आदेश रद्द करण्यासाठी शासनाच्या वतीने माननीय उच्च न्यायालयात अंतरिम अर्ज क्रमांक एस टी सोळा हजार तीनशे सदतीस ऑब्लिक दोन हजार तेवीस दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सुनावणीमध्ये माननीय न्यायालयाने प्रस्तुत प्रकरणी दाखल सर्व रीट याचिका व सर्व अंतरिम अर्ज निकाली काढले आहेत. सबब या प्रकरणी माननीय उच्च न्यायालयाचे निर्देश विचारात घेऊन शासनाच्या दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार एकोणवीसच्या आकृतीबंधानुसार व दिनांक सात तीन दोन हजार एकोणवीसच्या शासन निर्णयान्वये विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार खाजगी अनुदानित अंशतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या शिक्षकेतर पदांच्या संच मान्यता व त्या अनुषंगाने इतर आवश्यक ती कार्यवाही तात्काळ सुरू करावी, असं माननीय कक्षाधिकारी महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या अनुषंगाने कळविलेलं आहे. अर्थात हे जे कार्य आहे ते माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांना या माध्यमातून कळविलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असे पत्र राज्यातल्या सर्व खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांसाठी महत्त्वाचं आहे. त्यातल्या त्यात माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षणाच्या संदर्भात हा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठीच अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. या पत्राच्या अनुषंगाने आपल्याला नेमकं काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हे पत्र समजून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.